17व्या शतकातला भारत म्हटलं की डोळ्यासमोर काय उभं राहतं? एकीकडे दिल्लीत मुघलांची अफाट सत्ता आणि दुसरीकडे दक्षिणेत विजापूर गोवळकोंड्याच्या सल्तनती.
हो.
एक प्रचंड अस्थिर काळ होता तो.
अगदी.
आणि अशा परिस्थितीत एका जहागीरदाराच्या मुलाने या दोन्ही महासत्तांच्या डोळ्यांदेखत आपलं एक स्वतंत्र सार्वभौम राज्य उभं केलं.
हे
ते हे शक्य कसं झालं? फक्त शौर्याच्या जोरावर की यामागे अजून काही होतं?
हाच तर सगळ्यात मोठा आणि खरं सांगायचं तर इंटरेस्टिंग प्रश्न आहे. आणि याचं उत्तर शोधण्यासाठी आज आपण नेहमीच्या इतिहासाच्या पुस्तकांच्या थोडं पलीकडे जाणार आहोत.
अच्छा.
म्हणजे काय बघणार आहोत आपण?
आपल्याकडे महाराष्ट्र गॅझेटियर्स आहेत, काही जुनी ऐतिहासिक कागदपत्र आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या काळात भारतात असलेल्या इंग्रज आणि डच व्यापाऱ्यांनी, म्हणजे त्यांच्या वखाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठांना पाठवलेले रिपोर्ट्स आहेत.
अरे वा, म्हणजे हे लोक त्रयस्थ नजरेने या सगळ्या घडामोडींकडे बघत होते.
अगदी त्रयस्थ आणि पूर्णपणे व्यावसायिक दृष्टिकोनातून. म्हणजे आपण थेट त्या काळाच्या नजरेतूनच या घटनांचा अभ्यास करणार आहोत. आपलं ध्येय हेच आहे की या सगळ्या स्रोतांमधून शिवाजी महाराजांचा उदय, त्यांची युद्धनीती, त्यांचं प्रशासन आणि त्यांनी नौदल का उभारलं यामागची खरी कारणं शोधून काढायची.
बरोबर.
चला तर मग सुरुवात करूया त्यावेळच्या राजकीय परिस्थितीपासून. दख्खनमध्ये नेमकं काय चाललं होतं तेव्हा?
दख्खन म्हणजे एक प्रकारे सत्तेचा बुद्धिबळाचा पट होता. विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही या दोन मोठ्या सल्तनती होत्या, पण आतून त्या पोखरलेल्या होत्या.
म्हणजे?
सरदारांमध्ये आपापसात प्रचंड कलह होते, वफादारी क्षणाक्षणाला बदलत होती आणि ह्याच गोष्टीचा फायदा दिल्लीहून शहाजहान आणि त्याचा मुलगा औरंगजेब, जो तेव्हा दख्खनचा सुभेदार होता, ते घेत होते.
म्हणजे फक्त बाहेरून आक्रमण नाही, तर आतून या सल्तनतींना खिळखिळं करण्याचं काम सुरू होतं. या डच रिपोर्ट्समध्ये याचा काही उल्लेख आहे का?
हो, स्पष्ट उल्लेख आहे. एका डच गव्हर्नरने त्याच्या कंपनीला लिहिलेल्या पत्रात असं म्हटलंय की औरंगजेब हा केवळ तलवारीने लढत नाही, तो सोन्याच्या नाण्यांनी जास्त लढाया जिंकतो.
बापरे.
त्याने विजापूरच्या अनेक मोठ्या सरदारांना फितूर करून घेतलं होतं. अशा परिस्थितीत निष्ठा टिकून ठेवणं खूप अवघड होतं आणि इथेच शहाजी राजांची भूमिका महत्वाची ठरते. माहितीये, त्यांनी आधी निजामशाही आणि नंतर आदिलशाहीची सेवा केली.
पण त्यांना याच राजकारणाचा फटका बसला ना? आदिलशाहीतच त्यांना कैद झाली होती.
अगदी. मुस्तफा खानाच्या सैन्याने बाजी घोरपडे यांच्यामार्फत त्यांना कैद केलं. या घटनेतून शिवाजी महाराजांना एक मोठा धडा मिळाला असेल.
काय?
तो म्हणजे दुसऱ्याच्या दरबारात कितीही मोठे पराक्रम गाजवले तरी सत्ता आणि सुरक्षितता ही स्वतःच्या हातातच पाहिजे.
याच अस्थिर वातावरणातून एका नव्या विचाराचा जन्म झाला, स्वराज्य, आणि त्याची सुरुवात झाली किल्ले जिंकण्यापासून.
बरोबर, तोरणा, राजगड. पण मला जावळी प्रकरणाबद्दल जास्त जाणून घ्यायचंय, कारण तोपर्यंतच्या मोहिमा आणि जावळी जिंकणं यात एक गुणात्मक फरक होता, नाही का?
खूप मोठा फरक होता. तोरणा जिंकणं ही एक म्हणू शकतो की एक प्रतिकात्मक सुरुवात होती, पण जावळीचं खोरं जिंकणं हा एक स्ट्रॅटेजिक विजय होता.
स्ट्रॅटेजिक कसा?
जावळीचे मोरे हे आदिलशाहीचे मांडलिक होते आणि त्यांचा प्रदेश इतका घनदाट आणि दुर्गम होता की तिथे सहसा कोणी जायची हिंमत करत नसे. शिवाजी महाराजांनी तो प्रदेश मिळवून एकाच वेळी अनेक गोष्टी साध्य केल्या. एक, त्यांना कोकणात उतरायचा एक सुरक्षित मार्ग मिळाला. दुसरं, मोऱ्यांचा प्रचंड खजिना त्यांच्या हाती लागला आणि तिसरं, त्यांना त्या भागातून लढवय्ये मावळे मोठ्या संख्येने मिळाले.
इथेच त्यांच्या दूरदृष्टीची ओळख पटते. ही केवळ एक लष्करी कारवाई नव्हती, तर भविष्यातील विस्ताराची पायाभरणी होती. आता त्यांच्या युद्धनीतीवर येऊया. गनिमी कावा हा शब्द तर त्यांच्याशी एकदम जोडला गेला आहे.
हो.
पण या स्रोतांमधून, म्हणजे विशेषतः या परकीय नोंदींमधून, याबद्दल काही वेगळी माहिती मिळते का?
नक्कीच. गनिमी कावा म्हणजे फक्त लपा आणि हल्ला करा इतकं सोपं तंत्र नाहीये. इंग्रजांच्या नोंदींमध्ये याचं खूप चांगलं विश्लेषण मिळतं. ते लिहितात की त्याच्या सैन्याची हालचाल इतकी वेगवान आहे की ते कुठे आहे त्याचा अंदाजच येत नाही. त्यांच्याकडे एक उत्तम गुप्तहेर यंत्रणा आहे जी शत्रूच्या प्रत्येक हालचालीची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवते. म्हणजे गनिमी कावा हा केवळ शौर्यावर नाही, तर अचूक माहिती, वेग आणि योग्य वेळेवर हल्ला करण्याच्या क्षमतेवर अवलंबून होता.
याचं एखादं ठोस उदाहरण? अफजल खान प्रकरणाबद्दल तर सर्वांनाच माहिती आहे, पण या स्रोतांच्या आधारे काही नवीन दृष्टिकोन मिळतो का?
आपण अफजल खान प्रकरणाकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलूया. ती केवळ वागनखांनी केलेली हत्या नव्हती. त्याआधी जवळपास महिनाभर जो माइंड गेम किंवा मानसशास्त्रीय दबाव टाकण्याचा खेळ झाला, तो जास्त महत्वाचा आहे.
तो कसा?
अफजल खान वाईतून निघाल्यापासून शिवाजी महाराजांना त्याच्या प्रत्येक हालचालीची खबर होती. खानाने तुळजापूरच्या भवानी देवीच्या मूर्तीची विटंबना केली, पंढरपूरला त्रास दिला, हे सगळं तो महाराजांना चिथावण्यासाठी करत होता.
जेणेकरून त्यांनी मोकळ्या मैदानात येऊन लढावं.
अगदी. पण महाराज त्याच्या सापळ्यात अडकले नाहीत. उलट त्यांनी खानाला प्रतापगडाच्या घनदाट जंगलात येण्यास भाग पाडलं. ही जागा त्यांनी निवडली होती. गडाच्या खाली भेटीची जागा, तिथून निसटण्याचे मार्ग, जंगलात लपलेले सैनिक, हे सगळं नियोजन इतकं अचूक होतं की प्रत्यक्ष भेटीत काही दगाफटका झालाच तर पुढच्या काही मिनिटात संपूर्ण सैन्याचा निकाल कसा लावायचा याची योजना तयार होती. हे केवळ युद्धकौशल्य नाही.
हे तर मग इव्हेंट मॅनेजमेंट आहे.
बरोबर, एकदम परफेक्ट शब्द आहे.
आणि सुरतेच्या लुटीबद्दल काय? कारण ती तर थेट मुघल साम्राज्याच्या आर्थिक प्रतिष्ठेवर केलेला हल्ला होता.
सुरतेची लूट हे त्यांच्या अचूक नियोजनाचं सर्वोत्तम उदाहरण आहे.
सुरत म्हणजे तेव्हा मुघलांचं आर्थिक केंद्र, एक आंतरराष्ट्रीय बंदर. 1664 आणि 1670 मध्ये दोनदा सुरत लुटलं गेलं. सुरतेच्या इंग्रज वखारीच्या प्रमुखाने लंडनला पाठवलेल्या रिपोर्टमध्ये तो लिहितो, ते वादळासारखे आले, त्यांना शहरातल्या कोणत्या व्यापाऱ्याकडे किती संपत्ती आहे याची अचूक माहिती होती.
अरे वा.
त्यांनी फक्त श्रीमंत व्यापाऱ्यांनाच लुटले, सामान्य लोकांना किंवा चर्चसारख्या धार्मिक स्थळांना हात लावला नाही आणि ते इतक्याच वेगाने निघून गेले. 1670च्या लुटीत मिळालेली रक्कम आजच्या हिशोबाने हजारो कोटींमध्ये जाईल.
म्हणजे हा फक्त अंधाधुंद हल्ला नव्हता, यामागे पूर्ण अभ्यास होता. पण जमिनीवरचे हे विजय एकीकडे, तर समुद्रावर लक्ष देण्याची गरज त्यांना का वाटली? म्हणजे एक भूमी आधारित सत्ता अचानक नौदल का उभारत होती?
कारण त्यांनी ओळखलं होतं की भारताला खरा धोका जमिनीवरून नाही, तर समुद्रावरून आहे. पोर्तुगीज, इंग्रज, डच, जंजिराचा सिद्धी या सगळ्या सागरी सत्ता होत्या.
बरोबर.
त्या व्यापाराच्या नावाखाली भारताच्या किनारपट्टीवर स्वतःचं वर्चस्व निर्माण करत होत्या. शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की जर कोकण किनारपट्टी सुरक्षित ठेवायची असेल आणि आपला व्यापार वाढवायचा असेल तर स्वतःचा आरमार हवं.
आणि हे आरमार त्यांनी शून्यातून उभं केलं. त्या जहाजांबद्दल काही विशेष माहिती मिळते का? म्हणजे ती युरोपियन जहाजांपुढे कशी टिकली?
इथेच खरी गंमत आहे. त्यांनी युरोपियन जहाजांच्या मोठ्या प्रतिकृती बनवल्या नाहीत. त्यांनी लहान पण जास्त वेगवान आणि उथळ पाण्यातही सहज संचार करू शकणाऱ्या जहाजांवर भर दिला. गुराबा आणि गलबत ही त्यांची मुख्य जहाजे.
अच्छा, गुराबा आणि गलबत.
हो. गलबत म्हणजे साधारण 15-20 सैनिक आणि लहान तोफा वाहून नेणारी वेगवान नाव. तर गुराबा थोडा मोठा, ज्यावर जास्त सैनिक आणि मोठ्या तोफा असत. कोकण किनारपट्टीची रचना, खाड्या आणि उथळ समुद्र यामुळे ही लहान जहाजे पोर्तुगीजांच्या मोठ्या जहाजांपेक्षा जास्त प्रभावी ठरत होती.
ती कशी?
ती शत्रूवर अचानक हल्ला करून वेगाने परत फिरू शकत होती.
याचं उदाहरण म्हणजे मुंबईजवळच्या खांदेरी बेटावरचा संघर्ष, नाही का?
अगदी. मराठ्यांनी खांदेरी बेटावर किल्ला बांधायला सुरुवात केली तेव्हा इंग्रज आणि सिद्धी दोघांनाही धोका वाटू लागला. त्यांनी मिळून बेटाची नाकेबंदी केली. इंग्रजांकडे रिव्हेंज आणि हंटर सारखी मोठी लढाऊ जहाजं होती, पण मराठ्यांच्या लहान गलबतांनी त्यांच्यावर असे काही हल्ले केले की इंग्रज हैराण झाले. इंग्रजांच्या नोंदींमध्ये या संघर्षाचं वर्णन आहे. ते लिहितात, या लहान बोटी अचानक कुठून तरी येतात, आमच्या जहाजांवर गोळीबार करतात आणि आम्ही काही करण्याआधीच पळून जातात. त्यांना पकडणं अशक्य आहे.
म्हणजे समुद्रातही त्यांनी स्वतःचं वर्चस्व सिद्ध केलं.
हो, त्यांनी हे सिद्ध केलं की समुद्रातही ते कोणालाही आव्हान देऊ शकतात.
जमिनीवर मुघल आणि समुद्रावर युरोपियन सत्ता.
हा संघर्ष सुरू असतानाच शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सगळ्यात नाट्यमय प्रसंग घडला. आग्रा भेट आणि सुटका. मिर्झा राजे जयसिंगांच्या आश्वासनावर विश्वास ठेवून ते गेले, पण तिथे औरंगजेबाने त्यांचा अपमान केला.
हो, आणि हा अपमान खूप विचारपूर्वक केलेला होता. औरंगजेबाच्या दरबारात सरदारांची लायकी त्यांच्या रांगेवरून ठरत असे. शिवाजी महाराजांना अशा सरदारांच्या रांगेत उभं केलं गेलं, ज्यांना त्यांनी याआधी युद्धात हरवलं होतं. हा थेट त्यांच्या स्वाभिमानावर केलेला हल्ला होता आणि महाराजांनी तिथेच भर दरबारात आपला संताप व्यक्त केला. एका बादशहाच्या तोंडावर त्याला खोटं ठरवण्याचं धाडस तोपर्यंत कोणी केलं नव्हतं.
आणि यानंतरच त्यांना नजरकैदेत ठेवलं गेलं. ती सुटका तर एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखी आहे. मिठाईच्या पेटाऱ्यांमधून निसटले. याबद्दलच्या नोंदी काय सांगतात?
या सुटकेने संपूर्ण मुघल साम्राज्याला हादरवून सोडलं. हे केवळ एका कैद्याचं पळून जाणं नव्हतं. औरंगजेबाच्या अत्यंत सुरक्षित मानल्या जाणाऱ्या राजधानीतून त्याच्या नाकाखालून त्याचा सर्वात मोठा शत्रू निसटला होता.
हो, म्हणजे औरंगजेबाची प्रचंड नाचक्की झाली असणार.
खूप. मुघल दरबारातील कागदपत्रांमध्ये यानंतरचा गोंधळ स्पष्ट दिसतो. पहारेकऱ्यांवर कारवाई झाली, चौकशा बसल्या, पण तोपर्यंत महाराज निसटून कित्येक मैल दूर गेले होते.
या घटनेचा दख्खनच्या राजकारणावर काय परिणाम झाला?
प्रचंड परिणाम झाला. आग्र्याहून परत आल्यानंतर मराठ्यांचा आत्मविश्वास कैक पटीने वाढला. आत्तापर्यंत ते म्हणजे काहीसे बचावात्मक लढत होते, आता त्यांनी आक्रमक धोरण स्वीकारलं.
याचं एखादं उदाहरण?
सर्वात मोठं उदाहरण म्हणजे 1672ची साल्हेरची लढाई. ही लढाई महत्वाची आहे कारण ही गनिमी काव्याने नाही, तर मोकळ्या मैदानात समोरासमोर झाली. यात मराठ्यांनी मुघलांच्या बलाढ्य आणि सुसज्ज सैन्याचा पूर्ण पराभव केला.
अरे वा!
या विजयाने सिद्ध केलं की मराठा सैन्य आता केवळ डोंगरात लपून लढणारं सैन्य राहिलं नाही, तर ते मुघलांना मैदानातही हरवू शकतं.
म्हणजे लष्करी दृष्ट्या ते आता एका नव्या उंचीवर पोहोचले होते. पण केवळ लढाया जिंकून राज्य उभं राहत नाही, त्यासाठी एक मजबूत प्रशासन लागतं. महाराजांनी त्या आघाडीवर काय काम केलं?
हे त्यांच्या यशाचं खरं गमक आहे. त्यांनी प्रशासनात काही क्रांतिकारी बदल केले. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जहागीरदारी पद्धत बंद करण्याचा प्रयत्न.
ओके, जहागीरदारी म्हणजे काय?
जहागीरदारी म्हणजे सरदारांना त्यांच्या सेवेसाठी रोख पगाराऐवजी जमिनीचा तुकडा किंवा जहागीर दिली जात असे. पण यामुळे सरदार त्या प्रदेशाचे राजे बनत आणि सामान्य रयतेवर अन्याय करत.
मग त्यांनी काय केलं?
त्यांनी अधिकाऱ्यांना थेट खजिन्यातून रोख पगार देण्यास सुरुवात केली. यामुळे सरदार राजाला जास्त जबाबदार राहिले आणि रयतेवरचा अन्याय कमी झाला. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे त्यांनी देशमुख आणि वतनदारांच्या अधिकारांवर नियंत्रण आणलं. हे देशमुख वतनदार पिढ्यानपिढ्या एका भागावर राज्य करणारे स्थानिक सत्ताधीश होते.
ते प्रजेकडून मनमानी कर वसूल करत. महाराजांनी त्यांच्या अधिकारांना मर्यादा घालून कर प्रणालीत सुसूत्रता आणली. यातून राज्याचं उत्पन्नही वाढलं आणि रयतही सुखी झाली.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे 1674चा राज्याभिषेक. हा फक्त एक सोहळा नव्हता, यामागे एक मोठं राजकीय विधान होतं, नाही का?
नक्कीच. राज्याभिषेक ही एक कायदेशीर आणि राजकीय गरज होती. तोपर्यंत शिवाजी महाराज हे आदिलशाही किंवा मुघलांच्या नजरेत एक बंडखोर सरदार होते.
अच्छा.
त्यांच्याशी केलेला कोणताही तह किंवा करार पाळायला ते बांधील नव्हते. राज्याभिषेकामुळे त्यांना एका सार्वभौम राजाची, छत्रपतींची कायदेशीर मान्यता मिळाली.
म्हणजे आता ते इतर राजांशी समान पातळीवर व्यवहार करू शकत होते?
हो, ते आता समान पातळीवर तह करू शकत होते, स्वतःच्या नावाने नाणी पाडू शकत होते. या एका घटनेने मराठा राज्याला एका बंडखोर गटातून एका कायदेशीर सार्वभौम राज्यात रूपांतरित केलं.
या स्रोतांमध्ये एका दुसऱ्या तांत्रिक पद्धतीच्या राज्याभिषेकाचाही उल्लेख सापडतो. त्याचं काय महत्त्व होतं?
हो, निश्चलपुरी नावाच्या एका तांत्रिकाच्या सल्ल्यानुसार तो दुसरा राजाभिषेक झाला होता. यातनं आपल्याला त्या काळातील सामाजिक आणि धार्मिक विचारांची गुंतागुंत समजते. पहिला राजाभिषेक वैदिक पद्धतीने झाला होता, पण काही अशुभ घटना घडल्यामुळे कदाचित हा दुसरा राजाभिषेक करण्याची गरज भासली असावी.
म्हणजे त्या काळात या गोष्टींना खूप महत्त्व होतं.
हो, हे दाखवतं की एक राजा म्हणून त्यांना केवळ राजकीयच नाही, तर सामाजिक आणि धार्मिक मान्यता मिळवणंही किती महत्वाचं वाटत होतं.
म्हणजे 17व्या शतकात शिवाजी महाराजांनी केवळ एक राज्य स्थापन केलं नाही, तर त्यांनी एक प्रभावी लष्करी यंत्रणा, एक कार्यक्षम प्रशासन आणि दूरदृष्टीने आरमाराची स्थापना करून एका नव्या स्वराज्याचा पाया रचला.
बरोबर. त्यांचा वारसा केवळ त्यांनी जिंकलेल्या प्रदेशापुरता मर्यादित नाही. त्यांनी मराठ्यांमध्ये एक नवी ओळख, एक आत्मविश्वास निर्माण केला. आपणही आपलं राज्य चालवू शकतो ही भावना त्यांनी दिली.
आणि हीच भावना त्यांच्या मृत्यूनंतरही टिकून राहिली.
हो, जी त्यांच्या मृत्यूनंतरही औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूशी 27 वर्ष लढत राहिली.
या सगळ्या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो. त्या काळात जिथे सगळीकडे बलाढ्य मुस्लिम सल्तनती आणि मुघल साम्राज्याचं वर्चस्व होतं, तिथे शिवाजी महाराजांनी एका नवीन हिंदू राज्याची स्थापना केली. स्वतःला हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणवलं. पण त्याचवेळी त्यांच्या सैन्यात इब्राहिम खान आणि दौलत खानासारखे मुस्लिम सरदार महत्त्वाच्या पदांवर होते. त्यांनी कधीही मशीद किंवा दर्ग्यांचा अपमान केला नाही.
हा त्यांच्या धोरणाचा एक खूप महत्वाचा पैलू आहे. त्यांच्या स्वराज्याची संकल्पना धर्मावर आधारित असली तरी त्यांचं प्रशासन आणि लष्कर हे सर्वसमावेशक होतं. ते गुणवत्तेला महत्त्व देत होते, धर्माला नाही.
मग हा प्रश्न उरतोच की त्यांचं हे धार्मिक सहिष्णुतेचं धोरण हे केवळ एक आदर्शवादी विचार होता की त्या काळातील एक राजकीय गरज?
म्हणजे दख्खनसारख्या मिश्र समाजात एक स्थिर आणि यशस्वी राज्य उभं करण्यासाठी असं धोरण स्वीकारणं अनिवार्य होतं का?
हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.